नमस्कार माझ्या भावांनो, तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. आज मला कुठले फालतू आलतू व्हिडिओ नको काढायचे, आज एकदम तयार बियार झालेले व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवायचं. कसं दिसतो एकदम बरोबर, एकदम खतरनाक दिसतो कोणी, एखादी निघली बिगली पाहिजे या हिशोबाने दिसतो कोणी एकदम मस्त मस्त. कमेंट करून सांगा बरं लवकर. आज मला दुसरा व्हिडिओ काय काढायचा ना, डायरेक्ट नवरदेवाचा व्हिडिओ काढायचा आणि दुसरा डायरेक्ट काढायचा मिरवणुकीचा व्हिडिओ. हे आमच्या लग्नाचे मेन कार्यकर्ते. चुकलं का काहीतरी? मेन लग्नाचे कार्यकर्ते तर नवरदेव असणार की हो, ह्याला मे बी चुकलं तर तुम्ही सांगा जावा की जर चुकलं बिकल्यावर मी. ते दुसरे कार्यकर्ते होते आणि लग्नात एवढे फटाके आणले होते ना, आज लग्न नाही दिवाळी साजरी झाल्यासारखं असलं वाटलं पाहिजे. हा, नात करते काय लग्न आहे आज, अं, काय विषय करायचा सगळा. मंडपामध्ये नवरीचं आगमन झालं आहे, तर लवकरात लवकर नवरदेवाला पण आणावे. तर नवरदेव आणि नवरी ह्यांच्या दोघांची एंट्री एकदम मस्त झाली होती. आणि मला असं काहीतरी आगे आगे तिथं लावलं होतं, म्हणलं कुठं काय जळालं तर नसेल ना, कारण आता धुवा धुवा दिसायला लागला होता सगळा. नाही म्हणलं नंतर काहीतरी डेकोरेशन तर त्यांचं लय मोठं कार्य आहे काहीतरी. आणि आम्ही पेपर ब्लास्ट आणला होता, त्याला नुसतं लग्नापासून ते वर मला घालापर्यंत आम्ही त्याला पेटत होतो, ते आत्ता पेटले आहे. म्हणलं काय लागा डोक्याला ताप. त्यांना मला आम्हाला फोटो काढू द्या, आम्हाला जरा झळकू दे तुमच्या लग्नामध्ये. काढला फोटो, नवरा नवरी एवढं थकले होते, त्यांच्यासोबत एवढे फोटो काढले होते. ते म्हणले तुम्ही आधी बाहेर तुला सरकार मला जेवण करून घेऊन द्या. त्यांना म्हणलं तुम्ही थकलात काय, आम्ही बी थकला, त्याला आम्ही सगळेजण ग्राड गार्डनमध्ये जाऊन बसतात, तुम्ही दोघं जेवण करा फक्त. हं, आम्हाला बी काय थकवा लागत नाही काय. ते म्हणलं जावा बरं, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा, आम्ही बसतो मस्त जेवण करून करतात आम्ही इथं. आणि लग्नामधला सगळ्यात इमोशनल क्षण म्हणजे कोणता माहिती का? नवरीची विदाई. एवढा इमोशनल क्षण असतो ना, जी पोरगी आपल्या आईबापाचं घर सोडून नवऱ्याच्या घरी जाते, म्हणजे दुसऱ्या कोणाच्या तरी घरी जाते, तिथं जाऊन ती संसार करते, म्हणजे सगळ्यात इमोशनल क्षण आणि त्यांचा मोठा त्याग असतो. ते सगळ्या पोरींसाठी सल्यूट आहे. म- जाऊ दे आता आपण इमोशनल होताल, त्यांना बी आपण वाटा लावलं, आता आपल्याला बी वाटा लावून घरी जायचं आहे आपल्या. आपला ब्लॉग इथं संपवितो. लय मोठा ब्लॉग केला नाही तुम्ही बोर होताल म्हणून, तर तुम्ही माझा जरा विचार करा, लवकर लवकर आपल्या प्रोफाईलला जाऊन फॉलो करा आपल्या. तर जाऊ द्या, भेटू आपण एका उद्या छोट्याशा मिनी.